पुण्यासह राज्यातील या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस, पुढील बारा तास हाय अलर्ट. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. नंदुरबार, धुळे आणि कोल्हापूर वगळता राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आज वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील बारा ते सोळा तासांसाठी हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आला असून येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुण्यातही आज मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवण्यात आलेला आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाटासह वादळ सोसाट्याचा वारा, पन्नास ते साठ किमी प्रतितास वेग आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाटासह वादळ सोसाट्याचा वारा, तीस ते चाळीस किमी प्रतितास वेग आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.